मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाची केली पाहणी. प्रलंबित प्रकरणाच्या निपटाऱ्यासाठी दिल्या गेल्या कडक सूचना. मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मनपाच्या जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाला भेट दिली आणि प्रलंबित प्रकरणाचा आढावा घेतला. यावेळी आयुक्तांनी सर्व प्रलंबित प्रकरणाचा जलद गतीने निपटारा करण्याकामी सूचना दिल्या असून वेळेत निपटारा न केल्यास संबंधितावर दंडात्मक कारवाईचे निर्देश दिले. आयुक्तांनी स्पष्ट केले की नागरिकांना त्यांच्या कामासाठी अनावश्यक विलंब न हो- होऊ देणे आणि प्रकरणाचा निपटारा जलद गतीने करणे आवश्यक आहे. आयुक्तांनी अभिलेखापाल कार्यालय येथे भेट देऊन पाहणी केली, तसेच या ठिकाणी असलेले रजिस्टर, त्यांची नोंद- नोंदणी इत्यादींची माहिती घेतली. त्यांनी कार्यालयातील कामकाजाची व्यवस्था आणि नोंदणी प्रक्रियेचा आढावा घेतला. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे व अंतर्गत लेखा परीक्षक श्री राहुल कुलकर्णी, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांची उपस्थिती होती. आयुक्तांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निर्देश दिले की नागरिकांना उत्तम सेवा प्रदान करण्यासाठी आणि प्रकरणाचा निपटारा जलद गतीने करण्यासाठी सर्व प्रयत्न करावेत. मनपा आयुक्तांच्या या पाहणीमुळे जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयातील कामकाजात सुधारणा होण्यास मदत होणार आहे आणि नागरिकांना त्यांच्या कामासाठी अनावश्यक विलंब न होता जलद सेवा मिळण्यास मदत होणार आहे.